संभाजीराजे छत्रपती कोल्हापुरातूनच लोकसभा निवडणूक लढवणार, वाढदिनी घोषणा करण्याची शक्यता. कोल्हापूर लोकसभेसाठी माजी खासदार संभाजीराजे छत्रपती यांनी शड्डू ठोकला असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. संभाजीराजे यांनी गेल्या पाच दिवसांपासून सार्वजनिक कार्यक्रम रद्द केल्यापासूनच चांगलीच चर्चा रंगली होती. मात्र ते त्यांच्या गगनबावड्यातील फार्म हाऊसवर असल्याची माहिती मिळाली आहे. संभाजीराजे येत्या अकरा तारखेला वाढदिनी लोकसभा निवडणूक लढवण्याची घोषणा करण्याची शक्यता आहे. संभाजीराजे यांनी कोल्हापुरात निवडणूक लढवण्याच्या उद्देशाने मतदारसंघात दौरे सुरू केलेले आहेत. मात्र त्यांनी अचानक दौरे रद्द केल्यानंतर भुवया उंचावल्या होत्या. दुसरीकडे शंभा संभाजीराजे कोल्हापूर लोकसभेसाठी तयारी करत असले तरी कोणत्या पक्षाकडून निवडणूक लढवणार हे निश्चित नाही. त्यांच्याकडे महाविकास आघाडीकडून चाचपणी केली असली तरी त्यांनी इतर कोणत्याही पक्षाचा विचार केला नसल्याचे सांगितले. दुसरीकडे काँग्रेसच्या वरिष्ठ पातळीवर नेत्यांनी संभाजीराजे यांच्याशी चर्चा केल्याची माहिती आहे. संभाजीराजे यांनी गेली काही दिवसांपासून लोकसभेसाठी कोल्हापूर, नाशिक, छत्रपती संभाजीनगर अशा तिन्ही ठिकाणांहून लोकसभेसाठी चाचपणी के सुरू केली. असं असतानाच कोल्हापुरात महाविकास आघाडीकडून त्यांच्या नावाची चर्चा रंगली आहे. Bureau report, S B N Marathi, Kolhapur.